देशभक्त मानवतावादी चळवळीच्या वतीने शिवसंविधान जागर. शिवजयंती आणि संविधान अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने देशभक्त मानवतावादी चळवळीच्या वतीने विविध व्यक्ती व संघटनांना शिवसंविधानबाबत जागृतीपर पत्रके आणि संविधान परिचय पुस्तिका यांचे वाटप करण्यात आले. तेरवाड, तालुका शिरोळ येथे काही गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन आणि ग्रामपंचायत तेरवाड यांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्यांना शिवसंविधान पत्रके प्रदान करण्यात आले. याप्रसंगी संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. जयसिंगपूर महावितरण कार्यालयामध्ये श्री उमेश आवळे यांनी शिवसंविधान पत्रकांचे वितरण करून रयतेचा राजा शिवाजी व संविधानिक मूल्ये याबाबत प्रबोधन केले. श्री जयपाल कांबळे यांनी जांभळी येथे संविधान प्रबोधन व शिवसंविधान पत्रकांचे वाटप केले. त्या सर्व कार्यक्रमाचे नियोजन देशभक्त मानवतावादी चळवळीचे श्री निलेश खांडेकर, दीपक कडाळे, अमोल मधाळे, पंचामृत कडाळे, मिलिंद कुरणे, कुमार कांबळे, बसवराज कांबळे यांनी केले. यापुढे शिरोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये संविधान प्रबोधनाचे कार्य चळवळीच्या वतीने हाती घेण्यात येणार आहे, असे देशभक्त मानवतावादी चळवळीच्या वतीने सांगण्यात आले. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.